नमस्कार, मी डॉ. अमृता कुलकर्णी. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत असतात की पोट कमी करण्यासाठी काहीतरी उपाय सांगा. बरेच जण काय करतात की डाएट करतात, व्यवस्थित एक्सरसाइज करतात, हात पाय बारीक होतात किंवा बाकी बॉडी पूर्ण व्यवस्थित असते, पण पोट मात्र सुटलेलं असतं. आणि जेव्हा एखादा ड्रेस आपल्याला फिट बसत नाही तेव्हा लक्षात येतं की पोटाची चरबी वाढायला लागलेली आहे. आणि एस्पेशली स्त्रियांमध्ये मेनोपॉजच्या नंतर किंवा मेनोपॉजच्या काळामध्ये किंवा प्रेग्नन्सीनंतर, डिलिव्हरीनंतर जनरली काय होतं की belly fat जे असतं ते बऱ्याच वेळेला काहीही करून कमी होत नाही. पुरुषांमध्ये एस्पेशली ॲबडॉमिनल ओबेसिटी ही खूप जास्त असते जर त्यांचं बैठं काम असेल. आता काय होतं की सकाळपासून रात्रीपर्यंत ऑफिसमध्ये बसून राहायचं आहे आणि हालचाल काहीच नाही आहे आणि खाणं मात्र व्यवस्थित आहे, असं जरी असेल तरीसुद्धा पोटाचा घेर वाढायला मदत होते. तर आता की बैठं काम, अनहेल्दी डाएट, बाहेरचं खाणं हे सगळंच त्याच्यामध्ये आलंच. बेसिकली पोटाची चरबी वाढण्याची कारणं काय काय आहेत हे तर सांगतेच, पण त्यावरचे घरगुती उपाय की जे पटकन तुम्हाला मदत करतील पोटाची चरबी कमी करण्यासाठी हे सुद्धा मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आधी कारणं जाणून घेतल्याशिवाय तुम्हाला त्यावरचा उपाय करता येत नाही, म्हणून आधी थोडक्यात कारणं सांगते की कशामुळे पोटाची चरबी ही वाढू शकते. सगळ्यात पहिलं म्हणजे जेनेटिक्स. जर तुमचं बॉडी फिजिक हे तुमचे आई, वडील, आत्या, मामा किंवा मावशी या बेसिकली हे जर बॉडी फॅट म्हणजेच ॲबडॉमिनल फॅट बेसिकली जर जास्त असेल तर जेनेटिकली तुमचं बॉडी स्ट्रक्चर तसं होऊ शकतं. दुसरी गोष्ट की स्ट्रेस. आजकाल स्ट्रेस ही लेवल हे इतक्या जास्त वाढलेल्या आहेत. मग बिझनेस स्ट्रेस असेल, फायनान्शियल स्ट्रेस असेल, कामातला असेल, काही वॉटेवर स्ट्रेस लेवल ही खूप हाय झालेले आहेत. आणि बेसिकली स्ट्रेस वाढल्यामुळे काय होतं, कॉर्टिझॉल हॉर्मोन सिक्रेट होतं आणि ज्यामुळे चरबीमध्ये रूपांतर होण्याचं प्रमाण हे वाढतं. त्यामुळे पोटावर चरबी जमा होण्याचं एक महत्त्वाचं कारण तुमचं स्ट्रेस हा असू शकतो. तिसरं लाईफस्टाईल. अर्थातच दिवसभर बैठं काम, व्यायामाचा अभाव, बाहेरचं खाणं, जंक फूड हे सगळ्यात मोठं आत्ताचं चुकीची लाईफस्टाईल जी आहे, चुकीची आहार पद्धती जी आहे ही याला फार मोठी जबाबदार मानली जाते सध्याच्या काळामध्ये. आणि यामुळेच एक तुम्हाला वाक्य मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, मला आठवतं की पोटाचा घेर जेवढा जास्त, हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण हे तेवढंच जास्त असतं. त्यामुळे हाय रिस्क सगळ्यात आहे की जर पोटाचा घेर वाढलाय, तुमच्या अपर बॉडी म्हणजेच हृदयावर त्याचा ताण पडू शकतो आणि त्याचा एक काय म्हणू आपण त्याला की पोटाचा घेर वाढणं याचा डायरेक्ट संबंध आपण आत्ता जे काही अचानक हार्ट अटॅक येतात ना, की आपण बऱ्याच जणांचं ऐकतोय सध्या की काही नाही, इतके फिट आहेत पण तरीसुद्धा हार्ट अटॅक येतो. याचं महत्त्वाचं कारण हा पोटाचा घेर वाढणं किंवा हे बैठं काम जे आहे बेसिकली व्यायामाचा अभाव, चुकीचा आहार घेणं, स्ट्रेस, ही सगळी कारणं याची असू शकतात. त्यामुळे हे नक्की लक्षात ठेवा की फक्त दिसायलाच नाही किंवा दिसण्यापुरतंच नाही तर पोटाचा घेर वाढणं हे बऱ्याचशा आजारांचं कारण असू शकतं. त्यामुळे ह्याला वेळीच सांभाळा आणि वेळीच तुमचा डाएट जे काय आहे हे व्यवस्थित घ्यायला सुरुवात करा. तर हा झाला लाईफस्टाईल. आता पुढचं म्हणजे स्त्रियांमध्ये बेसिकली का वाढतं तर हॉर्मोनल इम्बॅलन्स. आता यामध्ये मेनापॉज आणि मेनापॉजमुळे काय होतं बेसिकली की इस्ट्रोजनची पातळी जी आहे, इस्ट्रोजन नावाचं हॉर्मोन जे आहे त्याची पातळी खाली जायला लागते. तर या सगळ्यामुळे इस्ट्रोजन कमी सिक्रेट झाल्यामुळे किंवा त्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे बेसिकली पोटावरची चरबी वाढायला सुरुवात होते. एस्पेशली 40 नंतर 40 ते 50-55 हा जो मेनापॉजचा काळ असतो तर यामध्ये एस्पेशली स्त्रियांच्या पोटावरची चरबी वाढायला सुरुवात होते. हा झाला हॉर्मोनल इम्बॅलन्स. पुढचं स्लो मेटाबॉलिझम. स्लो मेटाबॉलिझम म्हणजे काय तर तुमचं आता हे स्लो मेटाबॉलिझम का होतं तर बैठं काम किंवा व्यायामाचा अभाव, ही जी सगळी कारणं आहेत ना, वेळच्या वेळी न जेवणं, ही सगळी कारणं, तुमचा आळशीपणा, ही सगळी कारणं स्लो मेटाबॉलिझम करायला कारणीभूत ठरतं. आणि म्हणूनच मेटाबॉलिझम स्लो असलं की तुम्ही कितीही कमी खाताय, तुम्ही डाएट करताय, तुम्ही एक्सरसाइज करताय, पण पटापट वजन कमी होत नाही आणि यामुळे सुद्धा पोटावर चरबी वाढण्याचं प्रमाण हे वाढायला लागतं. त्यामुळे मेटाबॉलिझम फास्ट करण्यासाठी काय करायचं किंवा काय खायचं यावर सुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही नक्की बघा. बरं, आता ही झाली सगळी कारणं की पोटाची चरबी का वाढतीये. यापैकी तुमचं कोणतं आहे का हे लक्ष देऊन बघा, कारण पोटाचा घेर वाढतोय याला आपल्याकडे काही कारणच नसतं. बऱ्याच वेळेला काय होतं की डिलिव्हरीनंतर पोट बांधलेलं नाही आहे, पट्टा बांधलेला नाही आहे, तर हळूहळू हे वाढायला लागतं आणि आपण काय विचार करतो की जाऊ दे आता बाळ लहान आहे, बघू आपण नंतर. असं होत नाही. त्या त्यावेळी ते ते जर काम केलं नाही तर पोटाचा घेर हा तुम्ही नंतर कितीही अगदी उपाशी राहिला तरीसुद्धा कमी होत नाही, कारण ती तुमच्या बॉडीची टेंडन्सी बनलेली असते. त्यामुळे हे फार लोकं मला विचारतात की खूप फोन येतात की डिलिव्हरी झाल्यानंतर पोट सुटलेलं आहे, ते अजून कमीच नाही झालं आहे. अजूनही मी कालच एक कमेंट वाचली की इतकं पोट मोठं झालं आहे की लोकं विचारतात की अजूनही 7वा 8वा महिना आहे का. आता हे बेसिकली का होतं, कारण आपण तेव्हा जागे होतो की जेव्हा अरे लोकं आपल्याला विचारतात की अरे किती पोट वाढलंय किंवा आपले आवडचे ड्रेस आपल्याला बसत नाही आहेत, तर ही जी काही वेळच्या वेळी घ्यायची काळजी आहे ना, ही फार महत्त्वाची आहे. नाहीतर नंतर तुम्ही कितीही म्हणालात की आता आपण पोट कमी करूया, चला आता सगळं झालंय, आता आपण पोट कमी करण्याच्या मागे लागू, तर असं होत नाही. म्हणूनच स्त्रियांनी एस्पेशली की मेनोपॉज 40 नंतर वजन कमी करणं, पोटाची चरबी कमी करणं हे प्रचंड अवघड काम होऊन बसतं. तर आधीच काळजी घ्या आणि आधीपासूनच तुमची लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचं की यावर उपाय काय करायचा, की पोटाची चरबी कमी करण्यासाठी घरगुती उपाय काय करायचे. अगदी साधे सोपे उपाय सांगते तुम्हाला, फार काही मोठं करायचं नाही आहे, पण अर्थातच डाएटमध्ये थोडेसे चेंजेस मात्र तुम्हाला नक्कीच करायचे. पहिला उपाय सगळ्यात महत्त्वाचा, तुम्हाला जर पोटाची चरबी फास्ट कमी करायची आहे, लिक्विड डाएटवर शिफ्ट व्हा. 1 ते 2 दिवस किंवा महिन्यातले 3 दिवस तरी तुम्ही लिक्विड डाएट करा. आठवड्यातला एखाद दुसरा दिवस हे लिक्विड डाएट करा. मग लिक्विड डाएटमध्ये तुम्ही काय काय घेऊ शकता, एकतर भरपूर तुम्ही ताक घेऊ शकता. आता उन्हाळ्याचा सीझन आहे त्यामुळे ताक घेऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं, रात्रीचं जेवण हे भात किंवा भाकरी किंवा चपाती पोळी असं न ठेवता कार्बोहायड्रेट कमीत कमी घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, तर रात्रीच्या जेवणामध्ये भाज्यांची सूप हा एक उत्तम पर्याय आहे. पालेभाज्याचं पालकचं सूप घेऊ शकता, टोमॅटो, दुधी भोपळा, यानंतर mix veg soup, mushroom soup, lemon coriander, बरेचसे सूपचे प्रकार आहेत जे तुम्ही रात्री घेऊ शकता. तुम्हाला जर पोट पटकन कमी करायचं आहे, रात्री फक्त सूप घ्या, भरपूर घ्या. 2-3 बाउल तुम्ही सूप घेतलात तरी सुद्धा हरकत नाही. आणि किंवा सगळ्यात महत्त्वाचं की ज्यांचं सूपवर पोट भरत नाही, बरेच जण असं सांगतात की फक्त सूप प्यायल्याने जेवल्यासारखंच वाटत नाही, तर याला पर्याय काय, तर कार्बोहायड्रेट कमी करायचेत ना, मग मिक्स डाळींचा डोसा, बेसनचं धिरडं, ओट्स असं तुम्ही घेऊ शकता, शेवईचा पातळ उपमा किंवा वरणफळं, जे आपण म्हणतो की डाळ भरपूर घ्यायची, अगदी मेथी वगैरे घालून डाळ घेऊ शकता. यानंतर पालकचं डाळ मेथी घेऊ शकता, डाळ पालक घेऊ शकता फक्त, किंवा वरणफळामध्ये अगदी एकच पोळीचा ऐवज येईल एवढंच तुम्ही घेऊ शकता. यानंतर मसूर डाळींचं सूप घेऊ शकता वेगवेगळ्या प्रकारे. तर हे तुम्ही ऑल्ट्रेशन्स करा, तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. म्हणजे बेसिकली काय, तर प्रोटीन आणि फायबर याचं जे कॉम्बिनेशन आहे ना, हे पोटाची चरबी फास्ट कमी करतं. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला जर पोटाची चरबी कमी करायची आहे, रात्रीचं जेवण हे फक्त सूप, सॅलेड किंवा आत्ता जे मी ऑप्शन सांगितले तेच असू द्या. तुम्ही यामध्ये मिक्स डाळींचा डोसा घेऊ शकता, हिरव्या मुगाचं घावन घेऊ शकता. फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला कार्बोहायड्रेट्स रात्री घ्यायचे नाही आहेत. म्हणजे काय, तर भात, भाकरी, पोळी, चपाती, गव्हाचं असं काहीही घ्यायचं नाही आहे. तर हा झाला पहिला मुद्दा. दुसरं, पाणी भरपूर प्यायचं. आपण काय करतो की डाएट करण्याच्या नादात पाण्याचं प्रमाण किती आहे हे पूर्णपणे विसरून जातो.
3 लिटरपर्यंत दिवसभरात पाणी प्या. सारखं पाणी प्यायचं की जेणेकरून तुमच्या अंगावरची जी सूज असते, वॉटर रिटेन्शन आहे किंवा चरबी जे काही बर्न होण्याचं प्रमाण आहे तर ते कमी झालं पाहिजे. त्यामुळे भूक पण कमी लागते आणि तुमची चरबी लिटरली मेल्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे पाणी भरपूर प्या. दिवसभरातले 2 ग्लास तुम्ही गरम पाणी किंवा कोमट पाणीसुद्धा पिऊ शकता. ग्रीन टी प्या, याचा खूप चांगला फायदा होतो. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, तुम्हाला जर लवकर पोट कमी करायचं आहे ना, तुम्हाला हे 4 पदार्थ तुमच्या डाएटमधून पूर्णपणे बंद करायचे. कोणते? साखर, मैदा, जंक फूड आणि तळलेले पदार्थ. हे चारही पदार्थ एक महिनाभर तुमच्या डाएटमधून पूर्णपणे बंद करा, तुमच्या डाएटमधून वगळून टाका. तुम्हाला नक्की पोटाची चरबी फास्ट कमी होईल. आणि चौथं, आता हे खूप महत्त्वाची टीप आहे, मी तुम्हाला belly fat cutter drink सांगते. हे खूप महत्त्वाचं काम करतं. मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे आणि बऱ्याच पेशंटना याचा चांगला फायदा झाला आहे. तर काय करायचं, दुपारी आणि रात्री जेवणानंतर अर्ध्या तासांनी रोज बडीशेप आणि ओव्याचा काढा घ्यायचा, बडीशेप आणि ओव्याचं पाणी घ्यायचं. आता हे कसं बनवायचं, 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आपला पोह्याचा चमचा जो असतो तो 1 चमचा बडीशोप, भाजलेली बडीशोप असेल तर जास्त चांगली, आणि 1 चमचा ओवा हे घालायचं आणि अगदी 1-2 मिनटं उकळायचं. उकळी आली की त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि हे पाणी तुम्हाला थोडंसं कोमट झाल्यानंतर गाळून प्यायचं आहे. आता हे तुम्हाला 1 महिना रोज दुपारी आणि रात्री जेवणानंतर अर्ध्या तासाने करा. 1 महिन्यामध्ये तुमचं पोट अगदी 3 इंचापर्यंत सुद्धा कमी होऊ शकतं. हे नक्की करून बघा, मला रिझल्ट सांगा. आणि आपला 25 मे ते 7 जून असा belly fat loss diet program सुरू होतोय. त्याची लिंक, त्याचा व्हिडिओ डिटेलमध्ये येईलच की कसा असेल काय असेल. पण तुम्हाला जर पोटाची चरबी कमी करायची आहे तर या डाएट प्रोग्राममध्ये सहभागी व्हायला विसरू नका. तुम्हाला खूप छान त्याचे रिझल्ट्स मिळतील. आणि अर्थात आपले जे दर महिन्याला प्रोग्राम्स असतात याचे रिझल्ट जे आहेत, जे एनरोल झालेले असतात लोकं, तर ते कमेंटमध्ये रिझल्ट टाकतात, तर तो नक्की बघा. ते अपलोड करत असतात कमेंट्स, त्याच्यामध्ये तुम्ही नक्की वाचा. आणि 25 मेच्या आपल्या डाएट प्रोग्राममध्ये तुम्हाला एनरोल व्हायचं असेल तर पटकन 9370319591 या नंबरवर व्हॉट्सअप करा. डिटेल व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनेलवर येईलच, पण त्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.